न बोलता आपल्याला आवर्जून एवढं सांगेल, ही देशाची निवडणूक आहे, हे गावकी भावकीची निवडणूक नाही. ह्या निवडणुकीमध्ये मला आवर्जून आपल्याला सांगायचं की गेल्या 5 वर्षामध्ये माझा पराभव झाला तेव्हा जी काही अपूर्ण कामे राहिली होती, पुणे नाशिक रेल्वे असेल किंवा चाकणची ट्रॅफिक असेल किंवा तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता असेल, पुणे शिरूर नगर रस्ता असेल, या रस्त्यावर गेल्या 5 वर्षामध्ये एकही रुपयाचा निधी आलेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये, कारण विरोधी पक्षाचा खासदार निवडून गेल्यानंतर मतदारसंघाचं कसं वाटोळं होतं आपण सगळ्यांनी पाहिलं. या वेळेला ही अपूर्ण कामे मला पूर्ण करण्यासाठी आपण मला घड्याळाच्या चिन्हावर मतदान करून बहुमतानं विजय करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.